व व असा चावू का तसा चावू असा विचार करते मला. मंडळी नमस्कार. तुम्हाला माझ्या हातामध्ये हा जो एक छान मोठा जो साप दिसतोय हा धामण जातीचा साप आहे, म्हणजे ज्याला रॅट स्नेक असं इंग्लिशमध्ये म्हणतात. तर बघा केवढा छान मोठा आहे, साधारणपणे साडेपाच, पाच, सव्वा साडेपाच फुटाचा कदाचित हा साप असेल. आणि एक्झॅक्टली अशासारखाच म्हणजे हा जो साप आहे, बाय the way मंडळी, माझे कोणतेही व्हिडिओ बघून तुम्ही कोणी सापाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका. म्हणजे जर का तुम्हाला सापांविषयी माहिती नसेल जास्त प्रमाणात तर उगाच व्हिडिओ बघून कोणताही साप पकडण्याचा किंवा जवळ जाण्याचा प्रयत्न करत जाऊ नका. मी तुम्हाला माहितीसाठी हा व्हिडिओ सांगत असतो की तुमच्या मनातनं सापांची भीती कमी होईल. पण त्याचं एक महत्त्वाचं कारण असं आहे की एक्झॅक्टली बरेच म्हणजे सापांचं डिफेन्सिव्ह मेकॅनिझम असतं की ज्याच्यामुळे एकासारखा दुसरा साप दिसण्याचा प्रयत्न करतो आणि तो दुसरा साप दिसल्यामुळे जनरली तो एखादा जशी चुडई असते आपली ती सेम दिसायला मण्यारसारखी दिसते, तर तसाच जसा हा जो साप आहे हा दिसायला अगदी मला सुद्धा जर का रात्र असती तर हा साप म्हणजे एकदम नागासारखा दिसतो. नाग सुद्धा मोठा, नाग सुद्धा एवढाच मोठा असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे आपली हे बघा, तुम्हाला इकडे दिसतंय आपण घराच्या वरांड्यामध्ये आहोत. इथे आपल्या मुली दोघी जणी खेळत होत्या आणि खेळता खेळता त्यांना हा साप दिसला. तर आपण घराच्या आजूबाजूलाच सगळेजण असल्यामुळे पटकन नाग आला काय म्हणून घरातली माणसं धावत आली. तिकडे मावशी आभारामाची, <laughs> तर मावशी धावत आली नाग आहे म्हणून, आणि आपण पटकन येऊन त्या सापाला तिकडे पकडलंय.
बाबा नागासारखाच तो असा.
हा साप खूप म्हणजे त्याचं नावच इंग्लिशमध्ये रॅट स्नेक याच्यासाठी आहे की हे भरपूर उंदीर खातो. उंदीर जे असतात ते शेतकऱ्यांसाठी खूप खूप वैतागवाणे असतात, खूप त्रास देतात, लाखो करोडो रुपयांचं नुकसान उंदीर करत असतात आणि त्यांना खाण्याचं महत्त्वाचं काम ते ही धामण करते. आणि तुम्हाला दिसते किती ग्रेसफुल आहे, किती पॉवरफुल आहे, किती ग्रेसफुल आहे दिसते बघा. ती तुम्हाला ह्याच्यामध्ये करताना दिसत असेल की ही जी धामण आहे तिचं बरीच वेगवेगळी डिफेन्सिव्ह मेकॅनिझम्स आहेत. एक म्हणजे ही सगळ्यात फास्ट सापांपैकी एक आहे. दुसरं तुम्हाला आता दिसलं असेल की तिने ती अशी उलटी होते, जर का तिला कधी पकडण्याचा प्रयत्न केला तर ती पटापट पटापट गोल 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 अशी गोल गोल फिरू शकते आणि ती गोल गोल फिरल्यामुळे आपल्या हातातनं तिची सुटका होते किंवा एखादा कुत्रा असेल किंवा एखादा दुसरा कोणता प्राणी असेल तर त्याच्या तोंडातनं किंवा हातातनं तिची पूर्णपणे सुटका होते आणि ती स्वतःला मोकळं करून घेऊ शकते. तिसरं तिचं डिफेन्सिव्ह मेकॅनिझम एक म्हणजे तिचा चपळपणा, दुसरं म्हणजे तिचा जो चावा आहे तो चावा बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे, म्हणजे तिच्यामध्ये विष काही नाही आहे. जसं हिच्यासारखं दिसणारा नाग आहे पण त्या नागामध्ये विष असतं, न्यूरोटॉक्सिन असतं.
पण ह्याच्यामध्ये जे आहे, ह्याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं विष नाही आहे. हिचा पूर्ण ब्रूट फोर्स आहे. तिचे जे हे सगळं जे तुम्हाला दिसतंय पुढपासून शेवटपर्यंत हे सगळे मसल्स आहेत आणि तिच्या तोंडामध्ये खूप स्ट्रॉंग पॉवरफुल असे सगळे तिचे दात आहेत. त्या दातांमुळे खूप मोठी इजा होऊ शकते. आणि ती जेव्हा एखादं भक्ष्य पकडते, म्हणजे उंदीर पकडते किंवा एखादा पक्षी पकडते किंवा एखादा इतर कोणता तरी प्राणी पकडते, ससा पकडते, तेव्हा ती तिच्या पूर्ण म्हणजे तिच्या चपळाईमुळे, तिच्या ब्रूट फोर्समध्ये तिच्या दातांनी बाईट करून त्या भक्ष्याला मारते आणि त्याला खाते. त्याच्यानंतर तिचे डोळे सुद्धा खूप छान आहेत. तुम्हाला जे दिसत असतील की सर्वसाधारण जे साप असतात त्यांचे डोळे हिच्यापेक्षा थोडे छोटे असतात आणि हिला खूप छान दिसतं. तुम्हाला दिसत असेल ती कसे गोल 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 फिरते जिकडे तिकडे स्वतःला सुटका करून घेण्यासाठी. पण तिचे जे डोळे आहेत ते खूप स्ट्रॉंग आणि खूप चलाक आहेत. तिला जो तिचा सेन्स ऑफ आजूबाजूला काय आहे, तिचं जे जेकबसन्स ऑर्गन आहे, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, ते असे जे बाहेर काढतात दोन, त्याला जेकबसन्स ऑर्गन असं म्हणतात. ते जेकबसन्स ऑर्गनमुळे तिला आजूबाजूला काय आहे ते एकदम सहज स्पष्टपणे दिसू शकतं. तर असे तिच्याकडे वेगवेगळे तिच्याकडे डिफेन्सिव्ह मेकॅनिझम्स आहेत. आणि तिचं सगळ्यात पॉवरफुल डिफेन्सिव्ह मेकॅनिझम म्हणजे ती ज्या प्रकारे दिसते, ती जी दिसते ती नागासारखी दिसते. आणि ती नागासारखी दिसल्यामुळे आपल्याला जसं मनुष्य प्राणी हुशार आहे तसं आपल्याला माहिती आहे की हा नाग आणि ह्याच्यामधला फरक, किंवा त्यातल्या त्यात आमच्यासारख्या लोकांना जे शेतावरती राहतात तर आम्हाला नाग आणि धामणमधला थोडाफार फरक माहिती आहे. पण माकडं असतात, त्याच्यानंतर वेगवेगळे कुत्रे असतात, इतर जे वेगवेगळे प्राणी असतात त्यांना सुद्धा नागाची भीती वाटते आणि त्यांना सुद्धा नाग आणि धामण ह्याच्यामधला फरक त्यांना काही सहज पटकन लक्षात येत नाही आणि त्याच्यामुळे ते ह्या सापापासून वेगळेच राहतात. आणि तुम्हाला मंडळी दिसतंय की ह्या सापाला बघण्यासाठी आपल्याकडे भरपूर इकडे जनता सुद्धा आलेली आहे सगळे. नमस्कार मंडळी.
नमस्कार.
अरे वा वा, हे सगळे आपल्या आजूबाजूचे सगळे आहेत. सो ह्या सगळ्यांनाच ऑफकोर्स कुतूहल असतं एखादा मोठा साप दिसला की बघण्याचं, आणि त्याच्यानंतर हा नागासारखा दिसणारा जो साप आहे त्याच्याविषयी डेफिनेटली कुतूहल असतं. आता मी त्याच्या ज्या लेंथमध्ये उभा आहे ते डेफिनेटली मला चावू शकतं किंवा मला अपाय होऊ शकतो, पण त्याने काही फार जास्त होत नाही. थोडंसं रक्त निघेल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन न होण्यासाठी ती जागा स्वच्छ धुवून टाकणं आणि त्याला डेटॉल लावणं, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय करायला लागत नाही. पण डेफिनेटली म्हणजे आभा जर का आहे किंवा ही जी लहान लहान मुलं आहेत त्यांना जर का तो चावला तर त्यांचं जो मेंटल ट्रॉमा जो आहे तो मेंटल ट्रॉमा हा जास्त असू शकतो. आणि आता ही जी सगळी मुलं आहेत हे डेफिनेटली टीव्हीमध्ये वगैरे बघतात साप पकडू शकतो, पण ते जेव्हा स्वतः त्यांच्या ओळखीच्या माणसाला जेव्हा हा अशा प्रकारचा साप पकडताना बघतात तेव्हा त्यांच्यामध्ये अशा सापांना कधी मारायचं का रे?
नाही.
नाही मारायचं. मारायचं का आबा कधी सापाला?
नाही. तर अशा प्रकारे सापाला मारायचं नाही. आणि सापांविषयी दोन प्रकार असतात, म्हणजे याच्यासारखं नाग दिसतो आणि याचे ह्या धामण आहे, हे त्यांना हळूहळू समजायला लागतं. हे आपण त्यांना सांगतो, तुम्हाला सांगू शकतो. तर अशा प्रकारचं वेगवेगळं आहे. तुम्हाला मी हे थोडं ह्याच्याविषयी एक दाखवतो. हे तुम्हाला इकडे जे दिसतंय की ह्याच्या पुढे काही पट्टे नाही आहेत आणि ह्याच्या पाठीमागे हे पट्टे साधारणपणे इकडनं तिच्या 45-50% नंतर हे जे पट्टे जे आहेत ते असे चालू होतात. आणि हे तुम्हाला इकडे हे जे पांढरे हे काळे पट्टे जे आहेत हे इकडे तुम्हाला दिसतात. जर का हा नाग असेल तर हे जे पट्टे आहेत हे इथपासून त्याच्या डोक्यापासून अर्ध्यापर्यंत असतात आणि धामणीमध्ये हे नेमकं उलटं असतं. पण त्याचा रंग जो आहे तो ऑलमोस्ट सेम असतो. हिला पिवळी पण म्हणतात, कारण हे जे तुम्हाला खालती दिसतंय याचा रंग हा जो असा पिवळा जो आहे दिसत असेल कदाचित तुम्हाला, हा जो पिवळा रंग आहे त्या पिवळ्या रंगामुळे त्याला पिवळा पण म्हणतात, पिवळा नाग पण म्हणतात. किंवा सो तुम्हाला दिसतंय थोडंफार गाफील राहिल्यानंतर ते किती पटकन डाकूगिरी करू शकते. सो मंडळी, प्रत्येक साप जो आहे हा प्रत्येक साप खूप चपळ असतो. पूर्ण निसर्गामध्ये वाढलेले हे प्रकार आहे आणि त्याच्यामुळे ती किती बिनविषारी असली तरी माझी इच्छा नाही की तिने मला चावावं. व व
कसली आहे ती. इकडे.
छान आहे की नाही एकदम. जनरली धामणी ज्या असतात त्या थोड्या वेळानंतर प्रेम करायला लागतात आणि छान शांतपणे एखाद्या <laughs> माणसाच्या म्हणजे जनरली माझ्या हातामध्ये वगैरे ते शांत झालेले असतात. पण ही जी आहे ही आता पकडल्यापासनं म्हणजे ती खूपच एवढी रागामध्ये आहे की ती अटॅक करण्याचाच कंटिन्युअस प्रयत्न करते. त्याच्यामुळे ऑफकोर्स प्रत्येकाला आपापलं स्वातंत्र्य खूप प्यारं असतं. आपण आम्ही अमेरिकेवरनं आणलेला आहे कुठनं तरी तयार केलेला. <laughs> सो मंडळी, अशा प्रकारे खूप इंटरेस्टिंग आणि खूप छान महत्त्वाचा असा साप आहे. कोणत्याही सापाला मारायला नाही पाहिजे.
कसली आहे ती हुशार.
हा जर का नाग असता आता तर आपण डेफिनेटली त्याला सगुणा बागेच्या बाहेर कुठेतरी फॉरेस्टवाल्यांना सांगून सोडून दिलं असतं. पण ही जी आहे ही धामण असल्यामुळे आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. भरपूर उंदीर खाऊन ती एवढी मोठी झाली आहे हिने. आणि हिचं मेटाबॉलिझम खूप जास्त असतं. आत्ताच्या तिच्या एकंदर स्पीडमुळे आणि तिच्या लांबीमुळे हिचं मेटाबॉलिझम जास्त असतं. तिला निदान आठवड्याला 1-2 तरी उंदीर लागत असतील. सो अशा प्रकारे भरपूर उंदीर खाणारी हा आपले एक महत्त्वाचा आणि प्राणी आहे. ते तर असा चावू का तसा चावू असा विचार करते मला, पण या. सो अशा प्रकारे <laughs> मंडळी आपण आता हिला लवकरात लवकर इकडे सोडून देऊ. आणि चला सगळ्यांनी सोडायचं तिला.
हो.
उभं. आता कशी थोडीशी शांत झालेली दिसते. सो मंडळी, हे जे सगळे साप असतात त्यांची टेरिटोरी ठरलेली असते, दर व्हिडिओमध्ये मी सांगत असतो. आणि ह्याची सुद्धा पूर्णपणे टेरिटोरी ठरलेली आहे. तिकडे आपलं पाठीमागे घर आहे आणि घरामध्ये हा साप सापडला आपल्याला, याचा अर्थ इकडेच कुठेतरी त्याची टेरिटोरी असेल आणि आपण आता त्याला सोडणार आहोत. Okay, bye bye. तुम्हाला दिसत असेल तो किती कॅमोफ्लाज्ड आहे. थोड्या वेळानंतर तो दिसणार सुद्धा नाही. धन्यवाद.